Odisha राज्यात पुन्हा एकदा एका रेल्वेचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कामाख्या एक्सप्रेसचे अकरा डबे रुळावरून घसरल्याची माहिती समजतीये. ओडिशातील कटक जवळील नेरगुंडी रेल्वे स्टेशन जवळ बंगळुरू कामाख्या सुपरफास्ट एक्सप्रेसचे अकरा डबे रुळावरून घसरले. रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी ही घटना घडल्याची माहिती आहे. या घटनेनंतर अर्थातच प्रवाशांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली होती. ही घटना घडल्यावर रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचल्याचं कळतंय. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू करण्यात आल्याची माहिती आहे. या घटनेनंतर अपघात मदत आणि वैद्यकीय मदत रेल्वे देखील घटनास्थळी दाखल करण्यात आली आहे. या संदर्भातील वृत्त इंडियन एक्सप्रेसने दिलंय. दरम्यान कामाख्या एक्सप्रेसचे अकरा डबे रुळावरून घसरल्याच्या घटनेत एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती कळतीये. अन्य आठ जण सुद्धा या दुर्घटनेमध्ये जखमी झाल्याचं कळतंय. तसंच कामाख्या express रेल्वे रुळावरून घसरल्यामुळे अनेक एक्सप्रेसचे मार्ग आता वळवण्यात आले आहेत. कामाख्या एक्सप्रेसमधील प्रवाशांसाठी पर्यायी व्यवस्था करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच kamakhya express पुन्हा धावण्यासाठी योग्य दुरुस्तीचं काम सुद्धा सुरू असल्याची माहिती ईसीओआरच्या अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान रेल्वे प्रशासनाने या घटनेबाबत नेमकं काय म्हटलंय ते आपण आता पाहूया.
पहले उन्होंने चेक किया, जिसको कोई इश्यू नहीं था वो यहीं पे है, उनको यहीं पे हमने स्टेबल करके रखा है. जिनको थोड़ा सा छोटा इश्यू था उनको जो हमारा टांगी सी एच सी है वहां पे उनको स्टेबल करके they are now fit to move, तो वो भी चले जाएंगे. बस आठ लोग ऐसे हैं कि जिनको रेफरल की जरूरत पड़ी तो उनको हमने एस सी बी में शिफ्ट कर दिया, वो अंडर ऑब्जर्वेशन रहेंगे. नहीं, अब उनमें से दो लोग ऐसे हैं कि उन, उनका जो कोमॉर्बिडिटी है उनकी वजह से उनको रेफर किया गया था. बाकी जो है माइनर इंजुरी था उसकी वजह से किया था. एक जो है जो डेथ डेथ है वो जो आई विटनेसेस है वो बोल रहे कि जब ये थोड़ा सा स्टार्ट हुआ डिरेलिंग तो उन्होंने जंप कर लिया and because of that he died. तो वो पुलिस इन्वेस्टिगेशन में आगे आएगा क्या है. रेलवे डी आर एम यहाँ पे खुद है और बाकी उनके सारे ऑफिसर्स यहाँ पे खुद है, वो खुद अरेंज कर रहे हैं सारा. और जब यहाँ से लास्ट पैसेंजर जाएगा तभी हम यहाँ से निकलेंगे.
ओडिशा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी याआधी सुद्धा रेल्वे अपघाताच्या घटना घडल्या आहेत. अगदी गेल्याच वर्षी भुवनेश्वर जवळ मालगाडी रुळावरून घसरली होती, मात्र सुदैवाने त्यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. तसंच ओडिशामध्ये दोन हजार तेवीस मध्ये एक मोठा रेल्वे अपघात झाला होता, ज्यात तीन गाड्या हे एकमेकांवर आदळल्या होत्या. यामध्ये Shalimar Chennai Coromandel express, Bengaluru Howrah superfast express आणि मालगाडी यांचा समावेश होता. या दुर्घटनेमध्ये अनेकांनी आपले प्राण सुद्धा गमावले होते. ही उदाहरणं पाहता ओडिशामध्ये रेल्वे सुरक्षेसाठी काही ठोस पावलं येत्या काळात उचलली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ओडिशामधील या अपघातातील पुढील अपडेट्ससाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.